नमस्कार, वैशालीस रेसिपीमध्ये आज आपण नागपंचमी विशेष अगदी सोप्या पद्धतीने गव्हाची खीर बनवतोय. गव्हाची खीर करण्यासाठी इथे मी 2 वाटी खपली गहू घेतले आहेत. तर हा गहू आकाराने थोडासा लांबट आणि पातळ असतो. तर गव्हाची खीर याच खपली गव्हापासून बनवली जाते. पण तुम्हाला जर तुमच्या गावी हा गहू मिळाला नाही तर तुम्ही रोज जे चपातीसाठी पोळीसाठी गहू वापरता ते वापरले तरी चालेल. हे गहू मी आधी निवडून घेतले आणि आता 2 वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचेत. तर चांगलं याला चोळून धुवून घ्यायचंय. गहू व्यवस्थित धुवून झाले की आता एका चाळणीवर घालूया. खाली मी इथे पातेलं घेतलंय, म्हणजे गव्हात जे पाणी असेल ते खाली निघून जाईल. थोडेसे पसरून ठेवायचे म्हणजे पाणी व्यवस्थित निथळेल. आता साधारण 15 मिनिट झाली आहेत. तर आपले गहू थोडेसे सुकले आहेत, पाणी निथळलेलं आहे. तर एका सुती कपड्यावर घालायचेत आणि याची अशी चुमडी बांधून एक तासभर हे गहू असेच ठेवूया. गहू असे थोडेसे बांधून ठेवले की ओलवले जातात आणि मग त्याचा कोंडा अगदी सहज निघून येतो. तर आता 1 तास झालेला आहे. गहू व्यवस्थित पाहिजे तसे झालेले आहेत. तर एका मिक्सरच्या भांड्यात घालायचे आणि याला पल्स मोडवर बंद चालू करत फिरवून घ्यायचंय. फार अगदी फुल स्पीडवर फिरवायचं नाही. तुम्ही जर फुल स्पीडवर फिरवलं तर मग याचा चुरा होईल. तर पहिली बॅच आपली इथे फिरून झालेली आहे. एका भांड्यात काढून घेऊया. आता उरलेले पण अशाच पद्धतीने पल्स मोडवर मिक्सर बंद चालू करत फिरवून घ्यायचेत. सगळे गहू मिक्सरमधून फिरून घेतल्यानंतर एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेत. पसरून पंख्याखाली हे घरातच ठेवायचे. थोडे कोरडे झाले म्हणजे मग याचा कोंडा काढायला आपल्याला सोपं जातं. तर आता 1 तास झालेला आहे. हे गहू पाखडून घ्यायचेत. तर तुम्ही पाहू शकता समोर असा कोंडा आला आहे, तर हा आपल्याला काढून टाकायचा आहे. तर आता सगळा कोंडा मी इथे गव्हातला काढून घेतलाय, भरपूर खाली दिसतोय. हे गहू चांगले वाळवून नंतर तुम्ही एखाद्या डब्यात भरून ठेवले तर पाहिजे तेव्हा तुम्हाला यापासून खीर बनवता येते. एकदा थोडेसे भिजवलेले आहेत त्यामुळे पटकन भिजतात आणि मग खीरही अगदी लवकर तयार होते. खीर करण्यासाठी आता यातून 1 वाटी गहू घेऊन मी ते 2 तास गरम पाण्यात भिजवून घेतलेत. आता कुकरमध्ये घालूया. तर पाण्यासहित मी गहू घातलेत. तर साधारण हे 3 वाट्या पाणी असेल. तुम्हाला अगदी झटपट खीर बनवायची असेल तर न भिजवता सुद्धा गव्हाची खीर बनवता येते. मग कुकरच्या शिट्ट्या जास्त करून घ्यायच्या.
तर आता इथे मी कुकरच्या फक्त 2च शिट्ट्या करून घेतल्या आहेत, कारण मी गहू भिजवून घेतले होते. तर छान असे हे गहू शिजलेले आहेत, एकदम पाहिजे तसे झालेले आहेत. तुम्हाला असं वाटलं की गहू शिजले नाहीत तर आणखी एखादी शिट्टी करून घ्यायची. खीर करण्यासाठी आता कढईमध्ये मी 2 चमचे साजूक तूप घातलंय. तूप वितळलं की यामध्ये सुकं खोबरं घालायचंय. तर साधारण मी 2 चमचे सुके खोबऱ्याचे पातळ काप करून घेतले होते. थोडासा याला तांबूस रंग आला, परतून झाले की मग काढून घ्यायचेत. यामध्ये आता काजू बदाम घालूया. तर काजू बदाम घालणं ऐच्छिक आहे, पण असे थोडेसे ड्रायफ्रूट्स घातले की खीर खायला आणखी छान लागते. थोडेसे परतून झाले की हे पण काढून घ्यायचेत. आता याच तुपामध्ये आपण शिजून घेतलेले गहू घालूया. याला तुपावर परतून घ्यायचं, थोडंसं मिक्स करून लगेच गूळ घालायचा. तर 1 वाटी आपण गहू घेतले होते, त्यासाठी मी 1 वाटीच गूळ घेतलाय. तुम्हाला गोड जास्त लागत असेल तर आणखी अर्धी वाटी गूळ तुम्ही जास्त घालू शकता. आता सगळं छान मिक्स करून घ्यायचंय. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आणि हा गूळ मेल्ट होईपर्यंत ह्याला चमच्याने हलवायचंय. माझा गूळ हा ऑर्गॅनिक आहे, त्यामुळे रंगाला थोडासा डार्क दिसतोय. मेल्ट होईपर्यंत याला चमच्याने असं हलवून घ्यायचंय. तर आता इथे तुम्ही पाहू शकता गूळ वितळलेला आहे. यामध्ये इतर जिन्नस घालूया. 1 चमचा वेलची पूड, 1 चमचा सुंठ पावडर आणि जायफळ किसणीवर किसून घालूया. तर साधारण पाव चमचा होईल इतपत जायफळ मी किसून घेतलंय. तुम्हाला आवडत असेल तर बडीसोप सुद्धा घालू शकता. 1 चमचा खसखस घालायची आहे आणि आता सगळं मिक्स करून घेऊया आणि आणखी 3 ते 4 मिनिट ही खीर शिजवून घ्यायची आहे. तर आता 3 ते 4 मिनिट झाली आहेत. सगळं मिश्रण व्यवस्थित एकजीव झालेलं आहे. आपली गव्हाची खीर तयार आहे. आता जरी तुम्हाला ही थोडीशी पातळ वाटली तरी जशी जशी थंड होते तशी ती घट्ट होते, त्यामुळे आता गॅस बंद करायचा आहे. तुम्ही जर आधीच गहू सडून कांडून ठेवले म्हणजे मिक्सरमधून फिरून घेतले तर अगदी पटकन ही खीर पाहिजे तेव्हा बनवता येते. तर तुम्ही सुद्धा एकदा या पद्धतीने अवश्य बनवून पहा. रेसिपी आवडली तर लाईक आणि शेअर करायला नेहमीप्रमाणे विसरू नका. पुन्हा भेटणार आहोत एका नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.